नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्याला सांस्कृतिक आणि सामाजिक असा मोठा वारसा आहे. या जिल्ह्यात 4 मतदारसंघ असून या चारही विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसा वाढेल, लोक या पक्षाशी कसे जोडले जातील यासाठी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे. पक्ष स्थापनेपासून परभणी जिल्ह्यानं भरभरून प्रेम दिलं आहे, त्याची परतफेड होणं शक्य नाही. मात्र शहरातील नागरिकांच्या मूलभूत सुविधा आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कटिबद्ध असल्याची ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी दिली. परभणी येथे आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. पुढे बोलताना अजित दादा पवार म्हणाले, मराठवाड्याला पाण्याचा प्रश्न हा सातत्याने भेडसावत आहे. मात्र यापुढे नाशिकमधील गोदावरीचे पाणी वळून त्याचा मराठवाड्याला कसा लाभ होईल या अनुषंगाने मोठी योजना तयार करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराने पुढे न्यायचा आहे. त्याचप्रमाणे महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा आपल्याला जोपासायची आहे. आपल्या सगळ्यांच्या प्रश्नाची जाण आपल्याला आहे. त्यामुळे समाजातील तळागाळातील लोकांना सोबत घेऊन आपल्याला काम करायचे आहे. पक्षाची विचारधारा ही सर्वसामान्यांपर्यंत म्हणजेच प्रत्येक घरोघरी पोहोचली पाहिजे. यासाठी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची मोठ आता बांधण्याची वेळ आली आहे. पुढील महिन्यात अधिवेशन आहे आणि 3 तारखेला वित्तमंत्री या नात्याने आपण पुरवण्या मागण्या सादर करणार आहोत. आपल्या भागाचे लोकप्रतिनिधी आमदार राजेश विटेकर, आमदार राजू नवघरे आणि इतर सहकारी यांच्याशी चर्चा करून समाजातील दुर्लक्षित घटकांना आधार देण्यासाठी आवश्यक ते सहकार्य या माध्यमातून करण्यात येईल, असंही ते म्हणाले. महायुती सरकारची माझी लाडकी बहीण या योजनेविषयी विरोधकाकडून सातत्याने अपप्रचार करण्यात येत आहे. आज लाडकी बहीण मजुरी करत आहे, कष्टाचे काम करत आहे. त्यामुळे या लाडक्या बहिणीला आर्थिक सक्षम करतानाच ती सक्षम कशी होईल यासाठी महायुती प्रयत्न करत असून राज्याचा महिला आणि बालविकास विभाग हे देखील हाच काम करत आहे. त्यामुळे महायुतीचं सरकार ही योजना बंद होऊ देणार नाही याचा पुनरुच्चार अजित दादा पवार यांनी केला. मराठवाड्यातील एकूणच राजकीय वातावरण सध्या गढूळ झाले आहे. शाहू फुले आंबेडकर, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले अशा महापुरुषांनी हा समाज पुढे नेण्याचं काम केलं. आगामी काळात प्रदूषित होत असलेलं राजकीय वातावरण हे निवळायला पाहिजे असं सांगून गुन्हेगारांना शिक्षा ही होणारच, कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही.
आणि कोणालाही वेगळा न्याय नाही. जे दोषी असतील त्यांना शिक्षा होणारच, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये नवी चेहऱ्यांना संधी देतानाच जुन्या नव्या कार्यकर्त्यांनी विकासाची कास धरावी असं सांगून जिल्ह्यात पक्षवाढीसाठी काम करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी माजी मंत्री नवाब मलिक तसंच विद्यमान आमदार राजेश दादा विटेकर, आमदार राजू नवघरे, माजी महापौर प्रताप देशमुख, माजी नगरसेवक विजय जामकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.